Microsoft कॉर्पोरेशनच्या क्लाउड सेवेतील तांत्रिक समस्येमुळे भारतासह जगभरातील विमान उड्डाणं मोठ्या प्रमाणात प्रभावित झाली आहेत. काही उड्डाणं रद्द करावी लागली तर काही उड्डाणं उशिरा झाली आहेत. मायक्रोसॉफ्टच्या अझूर क्लाउड आणि मायक्रोसॉफ्ट थ्री सिक्स्टी फाईव्ह सेवांमध्ये समस्या आल्या. मायक्रोसॉफ्टनं या संदर्भात निवेदन दिलं. त्यात त्यांनी आम्हाला या समस्येची जाणीव आहे आणि आम्ही याचं निराकरण करण्यासाठी अनेक टीमना सामील केले, आम्ही कारण निश्चित केले असं त्यांनी म्हटलेलं आहे. मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय. बुकिंग आणि चेक इन होत नाहीये गेल्या काही वेळापासून. हा तांत्रिक बिघाड जो आहे तो इथं झालेला आहे. जगभरातील विमानसेवेवर याचा परिणाम झालाय. बँका आणि मीडिया हाऊसलाही याचा फटका बसलाय. American Airlines, Delta Airlines, Turkish Airlines, IndiGo, SpiceJet, Mumbai, Berlin, Sydney, Delhi airport, London share market बंद. बुकिंग, चेक इन आणि इतर ऑनलाईन सेवा प्रभावित झालेल्या आहेत. स्काय न्यूजनं ब्रिटनमध्ये प्रसारण बंद केलंय.
जगभरातल्या अनेक कंपन्यांना प्रचंड त्रास सहन करावा लागलेला आहे. अनेक विमान कंपन्या ज्या मायक्रोसॉफ्टच्या क्लाउड सेवा वापरतात त्यांना त्यांची चेक इन सिस्टीम देखील बंद करावी लागली. भारतातल्या स्पाइसजेट, आकाशासारख्या विमान कंपन्यांना यांचा फटका बसलेला आहे. अनेक ठिकाणी विमान कंपन्यांना विमानं जमिनीवर उतरावी लागली तर काही ठिकाणी त्यांना मॅन्युअल चेकिंगचा मदत घ्यावी लागली. अनेक कार्यालयांमध्ये जिथे Microsoft three sixty five, Office three sixty five वापरलं जातं त्या सेवाही विस्कळीत झाल्या. मायक्रोसॉफ्टने आता दावा केलेला आहे की आता हा जो टेक्निकल इश्यू होता, जी काही समस्या होती ती सोडवण्यात आलेली आहे. पण यामुळे अनेक तास संपूर्ण जगभरातल्या लोकांना जे क्लाउडच्या आधारे मायक्रोसॉफ्टच्या सेवा वापरतात त्यांना मोठ्या समस्यांचा सामना करावा लागला आहे.
क्लाउडस्ट्राईक ही एक मोठी सायबर सिक्युरिटी कंपनी आहे आणि त्याचा एक फॅल्कन सेन्सर आहे. फॅल्कन सेन्सर म्हणजे एक एजंट असतो जो क्लाउड कम्प्युटिंग जे जे वापरतात, मायक्रोसॉफ्ट सुद्धा ह्यांची सर्व्हिस वापरते आणि त्याच्यामध्ये एरर झालाय, त्याला तो सगळ्याकडे कॉन्फिगर होऊ न शकल्यामुळे जितक्या कंपन्या हे क्लाउडस्ट्राईक ह्या मोठ्या सायबर सिक्युरिटी कंपनीचा फॅल्कन सेन्सर वापरतायत, त्याच्यामुळे हा त्रास झालेला आहे. आणि अशा खूप कंपन्या आहेत, म्हणजे एअरलाईन्स आहेत, आपल्या बँका आहेत, तुमच्या स्टॉक मार्केट आहे, सगळ्याकडे हा इश्यू आहे. ह्या सेन्सर अपडेट न झाल्यामुळे मायक्रोसॉफ्टला प्रॉब्लेम झाला. मायक्रोसॉफ्टला प्रॉब्लेम झाल्यामुळे मायक्रोसॉफ्ट वापरणाऱ्या ऑपरेटिंग सिस्टम्स ज्या ज्या सिस्टमकडे इम्प्लिमेंटेड आहेत, ज्या ज्या कंपन्यांमध्ये इम्प्लिमेंट आहेत, त्यांना हा प्रॉब्लेम झाला. आणि हा प्रॉब्लेम पुढच्या तीन चार तासात ठीक होईल असं मला वाटतंय. पण ह्याच्यामुळे जी नुकसान भरपाई झालेली आहे, धंद्यांना झालेली आहे, बिझनेसेस मोठे मोठे बंद पडलेले आहेत, कामं नाही करू शकत आहेत लोक, ह्यांना भरपाई करून कोण देणार हा मोठा प्रश्न आहे.
Zee चोवीस तास.